नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकप्रिय शास्त्रीय गायिका, बँकर, सामाजिक व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी आता महाशिवरात्रीच्या निमित्ताने चाहत्यांना एक खास भेट दिली आहे. महाशिवरात्रीचं औचित्य साधून अमृता फडणवीस यांनी आपलं नवीन गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आणलं आहे. शंभू रे शंभू रे हे या म्युझिक अल्बमचं नाव आहे. शंभू शंभू म्हणजे शंकर आणि त्याची महाशिवरात्र, त्यानिमित्ताने अमृता फडणवीस यांचं गायन असा सुरेख संगम या गाण्यात साधलेला दिसतोय. सध्या या गाण्याची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा आहे. म्हणजे अवघ्या काही तासात या म्युझिक अल्बमला काही कोटी व्ह्यूज मिळाले. त्याच्यावरून तुम्ही या गाण्याची लोकप्रियता, अमृताजींचा आवाज, त्यांची गाणं सादर करण्याची पद्धत, शैली असं भव्य दिव्य महाशिवरात्रीच्या निमित्ताने साधलं आहे. भक्ती आणि संगीताचा सुरेख संगम या गाण्यामध्ये आपल्याला उपभोगता येतो. हे एक शक्तिशाली भक्तिगीत आहे. ते भगवान शंकराला समर्पित आहे. या गाण्यातून शिवभक्तीचं दर्शन घडतं. अमृताजींनी हे गाणं अत्यंत श्रद्धेनं गायलं आहे. म्हणजे प्रेक्षकांनी दाद दिली आहे त्यांना. अल्बम तुम्ही ऐकला तर लक्षात येईल हे गाणं किती भव्य दिव्य स्वरूपात चित्रित करण्यात आलं आहे. यात अमृताजींचा एक वेगळा अवतार पाहायला मिळतो. अमृता यांचं या गाण्यात आवाज आहे, त्यांनी स्वतः गाणं गायलं आहे. या गाण्याला प्रसिद्ध संगीतकार बोंटी शर्मा यांचं संगीत आहे. गीतकार सृजन हे असं सुरेख संगम या गाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अवघ्या काही तासात आपल्याला प्रचंड व्ह्यूजचा पाऊस पडलेला आहे. अमृताजींच्या आवाजाचं, आवाजातील भक्तिभावाचं लोकांनी कौतुक केलं आहे.
अमृताजींचं हे पहिलंच भजन आहे अशातला भाग नाही. याआधी त्यांनी अनेक भजनं गायली आहेत, गाणी गायली आहेत. त्यांचं शिवतांडव स्तोत्रम हे कमालीचं प्रसिद्ध झालं आहे. काही महिन्यापूर्वी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर अमृत अमृताजींनी जो सावन आया है हे गाणं गायलं होतं. आता अमृताजी या गायिका आहेत, पण त्या एका राजकारण्याच्या पत्नीसुद्धा आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे त्यांच्याकडे पाहताना, त्यांचा आवाज ऐकताना एका विशिष्ट मेंटॅलिटीतून लोक पाहतात. काही वेळा नकारात्मक चर्चाही होते, परंतु प्रत्येक वेळेला प्रत्येक टीकेला सकारात्मक पॉझिटिव्हली उत्तर देऊन अमृताजी नवनवीन प्रयोग करत आले आहेत. आणि यावेळेचा त्यांचा प्रयोग हा कमालीचा जमला आहे, भट्टी जमली आहे. शंकर त्यांना प्रसिद्ध हो, प्रसन्न हो, हीच मनोकामना. तुम्ही ऐका आणि शंकराच्या भक्तीत बुडून जा. कॉमेंट करा. नमस्कार.